नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर काल बिग बॉस सीझन पाचच्या भाऊच्या धक्क्यावर घरातील सदस्य आणि बाहेरचे प्रेक्षक यांना अरबाज पटेल स्पर्धेबाहेर गेल्याने एक वेगळा धक्का बसला. अरबाज पटेल तो स्पर्धक जो की ही ट्रॉफी जिंकण्याच्या स्पर्धेमध्ये अग्रेसर होता, तो अचानक घराबाहेर पडल्याने सगळे विचारात पडले की नेमकी त्यांनी असं काय केलं आणि आपण आज तेच डिस्कस करणार आहोत की त्याची कुठे स्ट्रॅटेजी चुकली. पण व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओमध्ये जे काही मी बोलणार आहे ते वैयक्तिक माझं मत आहे, तुमचं मत वेगळं असू शकतंय, तर तुम्ही ते कमेंट करा. चला, या स्पर्धेबाहेर जाण्याचं मोठं कारण आहे निक्की तांबोळी. तर बघायला गेलं तर ह्या दोघांकडे रियालिटी ती आता वागते आणि काय करते ते, कारण तिला पण ट्रॉफी जिंकायची आहे. तर रसिक प्रेक्षक हो, हे माझं वैयक्तिक मत होतं. इथे मी हा व्हिडिओ थांबवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत कमेंटद्वारे नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.